आटोपता घेतो, कारण की उशीर आम्हाला पण झालेला आहे. आम्ही बाहेरगावून आलेले आहोत आणि आमच्याकडचे भरपूर लोक आहेत. तर कार्यक्रमाची सुरुवात व्हायच्या अगोदर ज्यांच्याविषयी हा कार्यक्रम आहे आपण त्यांच्याविषयीचे काही शब्द सुरुवात, ते जे बोलायचे जे सांगायचे आपण त्या शब्दांनी सुरुवात करूया. आपण बैठकीत बसले आहोत, बैठकी बाबांची आहे. बाबा जेव्हा आदेश द्यायचे सभी सेवक एकता नाही काय म्हणायचे की जागृत शक्ती सामने खडी है, सभी सेवक एकता से प्रणाम करे, असे बाबा म्हणायचे. पण तेव्हा पण मात्र बाबा एक गोष्ट आवर्जून सांगायचे, ते शब्द मला आत्ता माहीत झाले आठ दहा दिवसा अगोदर. ते मी तुम्हाला सांगतो की बाबा असं म्हणायचे, बाबा की बैठक में सभी सेवक अपनी आत्मा साफ रखे. काय म्हणायचे? बाबा के बैठक में सभी सेवक अपनी आत्मा साफ रखे. आप फील कीजिए कि अपनी आत्मा को हम साफ करने की कोशिश कीजिए. हमें समय हो गया है, भूख लगी है, कितना, ऐसी कोई बात मन में ना रखे. हम बाबा के बैठक में बैठे हैं. अगर ऐसी भावना हमारी बन गई है, फिर से एक बार बोले कि बाबा के बैठक में सभी सेवक अपनी आत्मा साफ रखे. और आत्मा साफ है तो सभी हम साफ आत्मा से एक भगवान को एकता से प्रणाम करें. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा भगवत प्राप्ति के लिए निष्काम कर्मयोग परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ परसोडी च्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज बाबांची जयंतीची जयंती साजरी करण्याचा कार्यक्रम आपण जन्मोत्सव इथं साजरा करीत आहोत. या कार्यक्रमामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित यांना माझा प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित यांना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय जयराम भाऊ महाजन, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती प्रमुख अतिथी आम्ही सर्वांचे या क्षेत्रातले लोकप्रिय आमदार, ज्यांना विकास पुरुष असं म्हटलं जाते, ते त्यांच्या नावाला शोभतोय. कारण की या भंडाऱ्याच्या इतिहासामध्ये एवढा जास्त निधी या, या आमदार साहेबांनी दिलाय, एका खासदाराने सुद्धा एवढा निधी कधी दिला नाही. मोठे मोठे खासदार या क्षेत्रामध्ये होऊन गेले, एवढा निधी कधीच आला नाही जेवढा निधी या साहेबांनी आणलेला आहे. आणि ते आज या आमच्या कार्यक्रमाला लाभले लाभले आम्ही त्यांना बोलावून घेतलं किंवा ते आमच्याकडे हक्काने आले, कारण की ते आमच्यातले आहेत, आमचे आहेत, आमचे सेवक बांधव आहेत. आणि अशी श्रीमान नरेंद्र भाऊ भोंडेकर आज या कार्यक्रमाला उपस्थित झाले, यांना मी नमस्कार करतोय. त्याचप्रमाणे या मानव मंदिराचे अध्यक्ष महोदय रघुपती भाऊ फंदे यांचा सत्कार होणार नव्हता म्हणून मी माझ्याकडून पाच सात गुलदस्ते घेऊन आलो की मला रघुपती भाऊ फंदे, दामोदर भाऊ वंजारी, आमचे जयराम भाऊ महाजन, मथुरे भाऊ यासारख्यांचा सत्कार मला पण करायचा आहे. कारण की जन्मोत्सव साजरा करणे आपल्याकरता कोणीही भांडतोय, कोणीही करतोय. आम्ही देण्याची वर्गणी बघतो, दोन पैसे देऊन दोन हजार, आम्ही वर्गणी हजार ठेवली, तुम्ही पंधराशे देता, दोन हजार रुपये देता, देऊन मोकळे होता. आम्ही प्रमुख आहोत, दोनच्या ऐवजी आम्ही चार देतो, तरी पण आम्हाला मात्र राबावं लागते, महिना महिना राबावं लागते. आणि ही जी निष्काम सेवा राबणाऱ्यांची आहे, यांच्याकडून, यांना तुमच्याकडून काही, आमच्या, आम्हाला तुमच्याकडून काही अपेक्षा नसते, पण मात्र आम्ही राबतोय. आम्ही पण थोडेसे मानाचे भोकीले आहोत की आमच्या पण सत्कार फक्त एका फुलांनी जरी झालं तर आम्हाला धन्य वाटते. आमच्या केल्या कर्माचे फळ चीज झालं असं आम्हाला वाटते. म्हणून मला यांचा सत्कार करावा असं मला वाटते आणि ते आणलेले आहेत. आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर करू, मात्र अवश्य करू. याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आमचे मित्र साहेब, आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट किशोर भाऊ लांजेवार खन्ना साहेब, आमच्या या गावातल्या प्रमुख म्हणजे प्रथम नागरिक म्हणून आमच्या सेविका, आमच्या भगिनी सरपंच ताई, आडनाव मला आठवत नाही कारण की आम्ही त्यांच्या पतिदेवांना सरपंच साहेब म्हणतो, हा लताबाई वंजारी, नंदाबाई वंजारी, आणि तसेच त्यांना या मंचावर उपस्थित सर्व पाहुणे मंडळी आणि प्रमुख अतिथी म्हणून लाभलेला आपण सर्व सेवक सेविका भगिनी बालोपाल सर्वांना माझा नमस्कार. मला जे दोन तीन विषय मांडायचे की बाबा कुणाचे, दुसरा विषय मांडायचा की जयंती कैसे मनाए, तिसरा विषय की जयंती क्यों मनाए, एक विषय आहे की गुरुद्रोह करायचा की नाही करायचे, किंवा गुरुद्रोह कशाला म्हणतात, त्याचे परिणाम काय. आज मी काही विषयावर बोललो, मी कधी डबल बोलत नाही, पण मला फंदे भाऊ, आमच्यासोबत बसलेले काही मित्र होते, हटवार भाऊ वगैरे, म्हटलं की भाऊ प्लीज तुम्ही पुन्हा ते विषय बोलाल, कारण की तो नवीन आहेत आणि आवश्यक आहेत. मी शॉर्टमध्ये घेऊन बोलतो की प्रथम बोलताना मात्र आम्ही सर्वांनी एक ज्ञान ठेवायला पाहिजे, जाण ठेवायला पाहिजे की आजकाल आमचे मार्गदर्शन युट्यूबवर येतात, म्हणजे आम्ही जे बोलतो आम्हाला जग ऐकतोय, आणि जेव्हा आम्हाला जग ऐकतो तर जगापुढे आम्हाला आमच्या धर्माची भूमिका योग्य प्रकारे मांडता आली पाहिजे. आम्ही धर्माविषयी बोललो पाहिजे, आमची भाषा सुंदर असली पाहिजे आणि विचार सत्य असले पाहिजे. लोकांनी समजलं पाहिजे मानव धर्म म्हणजे काय, आणि म्हणून आम्हाला सांभाळून बोलणे मात्र आवश्यक आहे, तो कोणीही का असेल. एक प्रश्न की या कार्यक्रमात त्यांनी जाऊ नये, त्या कार्यक्रमात यांनी येऊ नये, मी इथं आलोय, आता माझ्याकडे मंडळ नाही, भवन नाही, म्हणून मी इथं आलोय. म्हणून मागणी भाऊ साहेबांना केली, आमच्या आमदार साहेबांना ती हक्काची केली, कारण की राबलोय पण जास्त, मला माहित आहे मी किती राबलो. मला कुणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, माझ्याकडच्या लोकांना माहित आहे ते मला कसे बोलतात हे फक्त मी जाणतोय आणि मी ते थोडंसं सहन करतोय. भाऊ काय भेटलं जी तुम्हाला, भाऊंचे विरोधी मला असं म्हणतात काय भेटलं जी तुम्हाला, तर मी तेव्हा चुपचाप राहिलो, रडगुंडा चेहरा करतो, चुपचाप बसून राहतो, कारण दुसरं उत्तर माझ्याकडे नाही. पण मी आता भाऊशी बोललो आणि भाऊ करतील ही अपेक्षा करतो.
तर हे जे लोक आहेत, येऊ देऊ नये, जाऊ नये, त्यांना बोलवू नये, त्यांच्यामध्ये जाऊ नये, तर ते असे म्हणतात की बाबा कुणाचे. आमच्या आमदार साहेब मात्र या बाबतीमध्ये एक फायदेमध्ये आहेत आमच्याकरता. आता होऊ शकते आम्ही दुसऱ्या व्यक्ती पण सेवकाला आमदार बनवू शकतो का? एका घराण्याची, एका कुटुंबाची, एका व्यक्तीची मक्तेदारी नाही आहे. पण आम्ही जर दुसऱ्या व्यक्ती निवडू त्याच्यामध्ये ही वृत्ती असेल का? ती वृत्ती म्हणजे कोणती? तो एक आमदार असा आहे की तो फक्त मी मंडळाच्या हे मंडळाचे म्हणत नाही, बाकी आम्हाचे मतलब नाही. जे मंडळाच्या सेवकांना, टिमकीच्या सेवकांना, मोवाडीच्या सेवकांना, सर्व संस्थांना, सर्व मार्गदर्शकांना, सर्वांना घेऊन चालणारा व्यक्ती मंडळामध्ये पण नाही आहे, कोणत्याही संस्थेमध्ये नाही आहे, कोणत्याही गावामध्ये पण नाही आहे, पण प्रतिनिधी म्हणून आम्हाला लाभलाय. ही मात्र आमच्याकरता आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही त्या माणसाचा थोडंसं विश्वास करतो, आम्ही हक्कानं रागवतो, कधी काहीही बोलतो, संबंध आमच्या हातचे नाही आहेत. तर हे आम्हाला आमच्या बाबाच्या कृपेने मिळालेले एक व्यक्तिमत्व आहे. आणि पण जेव्हा भाऊसाहेब आम्ही इतरांच्या म्हणतो की बाबा कोणाचे, तर साधा प्रश्न असते. बाबांनी मंडळ बनवला, मालिक ते, पण कधी मंडळात राहिले नाही, बाबा टिमकीमध्ये राहिले. तर बाबा मंडळाचे की बाबा टिमकीचे? साधा उत्तर आहे. पण बाबांना जेव्हा विचारलं बाबा तुम्ही कोणाचे, तर बाबांनी खूप सुंदर उत्तर दिलं, जे जो सेवक तत्व शब्द नियम से चलता है वो बाबा के भाई जैसा है. म्हणजे बाबा त्यांचे जे तत्व शब्द नियमांचं पालन करतात, नियमाने चालतात, नियमाने वागतात त्यांचे, कोणत्या संस्थांचे, बिल्डिंगचे, इमारतीचे, कुटीचे, मंडळाचे, भवनाचे नाही, कोणाच्या निवासस्थानचे नाही, कोणत्या मंदिराचे पण नाही. कारण की माझे बाबा त्यांनी जी शक्ती जागृत करून दिली ती निर्गुण निराकार शक्ती आहे, ती सगुण साकार शक्ती आहे, प्रत्येक आत्म्यामध्ये बसलेली आहे आणि ती जागृत शक्ती आहे, ती आत्म्यामध्ये बसलेली आहे, अशा वास्तूंमध्ये नाही. म्हणून बाबा कुणाचे, जो जो त्या शक्तीला प्राप्त करून त्या नियमाला जगतो. कधी कधी हा भगवंत कुणाच्या, ही शक्ती कोणाची, असा जर कधी प्रश्न पडला, जो जो दिन को रात बनाता है नहीं क्या, और अपने आराम को हराम करता है, जो आराम को हराम करता है, दिन को रात करता है और उसकी इबादत करता है, ये भगवान उसका है. तो मेरे बाबा ने दिन को रात, दिन को रात या रात को दिन बनाए, आराम को हराम किए, त्रिताल हवन किए, नहीं क्या, और त्याग जैसा जीवन बिताया बाबा ने, और एक शक्ति परमात्मा की शक्ति को प्राप्त की, उसकी इबादत करते. तो ऐसा जो करता है नहीं क्या, हम उसके सेवक है, हम उसके सेवक है. और वो वो जो शक्ति है वो हर आत्मा में बसा है, ऐसा हमें बाबा बाबा ने बताया है. इसलिए आम्ही माणसांनी माणसाशी प्रेमानं वागायला पाहिजे, माणसांनी माणसाशी वैर नाही केलं पाहिजे आणि परमात्माचा अनादर किंवा अपमान नाही केला पाहिजे. केल्यास बाबा त्याला सोडणार नाही, भगवंत त्याला सोडणार नाही. आणि दुसरी गोष्ट पुन्हा सांगतो की बाबासोबत बाबाच्या विरोधामध्ये जाऊन कार्य करणे म्हणजे बाबाशी द्रोह करणे आहे. आणि ज्यांनी बाबाशी द्रोह केला त्याला गुरुद्रोह म्हणतात. गुरुद्रोहाची व्याख्या अशी आहे की ज्यांनी एखाद्याने देशद्रोह केला असेल सजाए मौत आहे, पण जर गुरुद्रोह केला असेल तर त्याला मुक्ती नाही आहे. बाजीरावजी माटे नावाचा एक सेवक होता बाबांचा, ते मधामध्ये कुणाच्या बहकाव्यामध्ये शब्दामध्ये आले, बाबांच्या विरोधामध्ये गेले. अरे हे म्हणे यांचा मुलगा अमेरिकेला आहे, सगळी जमापुंजी करेल, आपल्या मुलाकडे पळून जाईल, असे विचार त्यांच्या मनामध्ये निर्माण झाले. त्यांनी बाबाचा खूप विरोध केला आणि नंतर त्यांना पुन्हा बाबाजवळ यावा लागला, कारण की ते दुसरीकडे गेले, संकट आले, ते सहन करू शकले नाही, पुन्हा परत आले. त्यांची पत्नी मात्र बाबांचा खूप जास्त विरोध करायची, एवढा विरोध करायची की शेवटी तुम्हाला माहित आहे ते कहाणी का होती. त्या बाईनं स्वतः जाळायचा प्रयत्न केलं, एक काडी दोन काडी विजून गेली. या मार्गाची मर्यादा तीन काडी, तीन आहे सत्य मर्यादा प्रेमाची. तिसरी काडी विजली आणि जेव्हा जेव्हा तिसरी काडी विजली, चौथ्या काडीमध्ये ती बाई तिची मर्यादा संपली होती आणि ती पेळून ती मरण पावली, जळली आणि मरण पावली त्या अवस्थेमध्ये. पण मेल्यावर या मार्गामध्ये मात्र प्रत्येकाला मुक्ती आहे, कारण की हा मार्ग साधा नाही. या मार्गाची विशेषता आहे मर्यादा भगवत नाम पर हा जरी तत्व असेल, पण शेवटचा जो तत्व आहे तो खूप सुंदर आहे. दुःखदारी दूर करते हुए उद्धार म्हणजे अंत समयचा. की या मार्गातला कोणताही माणूस आजपर्यंत आजपर्यंत जर कोणी मेला, त्याच्या कोणी वैद्याने उठवणी केली नाही, तो कुणाला झोंबला नाही, कधी कुणाला दिसला नाही, कधी तो भूत बनला नाही. कारण की या मार्गामध्ये मेल्यावर माणसाला मुक्ती मिळते आणि मुक्ती मिळते ह्या या मार्गाची रूप असून त्या बाई, ती जी बाई आहे जी मेली होती बाजीराव माटे यांची पत्नी, ती दुसऱ्या बाईच्या अंगामध्ये आली आणि ती म्हणायला लागली की मला महान त्यागी बाबा जुमदेवजी सोबत भेटायचं आहे, कारण की मी भटकून राहिली, मला मुक्ती नाही मिळून राहिली. जेव्हा ती त्या अवस्थेमध्ये बाई बाबा जुमदेवजींना भेटली तेव्हा बाबांनी तिला मुक्ती दिली आणि तिला मुक्ती मिळाली. कारण तिला मुक्ती न मिळायचं एक कारण की ती बाबांची द्रोही होती, बाबांची गुन्हेगार होती, बाबांची दोषी होती, म्हणून तुला मुक्ती मिळत नव्हती. म्हणून मी सांगतो सेवकांनो, ह्या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या गोष्टीमध्ये जाण्यापेक्षा बाबांचे बना, बाबांचे बना. बाबा कोई साधारण व्यक्ती नहीं थे. मी हे एक शब्द सांगितलं मगाशी की हम जयंती क्यों मनाए, असा जो प्रश्न आला होता. आणि बाबा बाबाची जयंती का बरं मनवायची, कशी मनवायची, तर ह्या गोष्टी आम्हाला समजून सांगायच्या सेवकांना. पण आम्ही जयंती जयंती साजरी करा महान त्यागी बाबा जुमदेवजींना घराघरात पोहोचवण्याकरता, कारण की प्रत्येक घरात या मार्गाची ज्योत पेटली पाहिजे. का बरं पेटली पाहिजे, का बरं पेटली पाहिजे? तो समाज अंधश्रद्धा मुक्त झाला पाहिजे आणि व्यसन मुक्त निर्माण झाला पाहिजे. म्हणून बाबांची जयंती साजरी करा, बाबांची जयंती साजरी करा. बाबांचे विचार सांगा की नर नारी फक्त या दोन जाती आहेत, म्हणून जातीवाद नष्ट करण्याकरता बाबांची जयंती साजरी करा. आई वाराणसी आई आई वाराणसी आईसारखी बाई पती धर्म निभवणारी एक सेविका कशी असते हे निर्माण करणारी सेविका निर्माण झाली पाहिजे आईसारखी, म्हणून बाबांची जयंती साजरी करा. मुलगा कसा असावा? संस्कारी असावा, सुशिक्षित असावा, पिता प्रिय असावा, कुलप्रिय असावा, धर्मप्रिय असावा, म्हणून बाबांची जयंती साजरी करा. असा मुलगा तुमच्या कुटुंबामध्ये निर्माण झाला पाहिजे. बाबांची जयंती साजरी करा. का बरं साजरी करा?
का बरं साजरी करा? या सगळ्या गोष्टी त्या कुटुंबामध्ये घडल्या पाहिजेत. आज ज्या घरामध्ये दारूची वास यायची त्या घरी अगरबत्ती पेटली, सुगंध येऊन आला, ती नष्ट करण्याकरता एवढा सुंदर समाज, नव समाज निर्माण करण्याकरता बाबांना साधे समजू नका. का बरं साधे समजू नका? महान त्यागी बाबा जुमदेवजी विषयी कधी जर बोलायचं झालं असेल तर मी तुम्हाला एक सुंदरसं उदाहरण सांगतो. सुंदरसं उदाहरण सांगतो. बाबांना लोकांना असं वाटतं की आमच्यातले एक व्यक्ती होते, आमच्यामध्ये यायचे, आमच्यामध्ये बसायचे, पांढरा कपडा घालायचे, धोतर टोपी घालायचे, आमचे साधे साधे बोलायचे, सुंदर सुंदर नियम दिला, गोष्ट सांगून गेले. मग आमच्या घरी आले होते, एक खुर्चीवर बसले होते, म्हणून तुम्हाला साधारण वाटतात. पण नाही, कधी द्वापर युगमध्ये जा, कधी त्रेतायुगमध्ये जा, तुम्हाला कळेल भगवान कृष्ण कसे होते. मी आज उदाहरण दिलं, तुम्हाला पुन्हा एक उदाहरण सांगतो. महान त्यागी बाबा जुमदेवजी कसे होते. महान त्यागी बाबा जुमदेवजी विषयी सुंदरशी गोष्ट सांगतो जी. भगवान कृष्णाचे एक उदाहरण घ्या, कारण की या मार्गामध्ये काय काय गोष्टी समजण्याकरता महान त्यागी बाबा जुमदेवजी राजा बलीची कहाणी सांगायचे, नऊ नाथांची कहाणी सांगायचे, मच्छिंद्रनाथ गोरखनाथची कहाणी सांगायचे, अजून सती अनुसयाची कहाणी सांगायचे महान त्यागी बाबा जुमदेवजी. तसाच एक तुम्हाला उदाहरण मी आज कृष्णाचं देत आहो. भगवान कृष्ण जे सारथी होते अर्जुनाचे, युद्ध सुरू होता महाभारतामध्ये, जेव्हा ते सारथी होते, अर्जुन हा त्यांचा मित्र होता, सखा होता, भक्त होता, शिष्य होता आणि दास होता, म्हणून त्याची रक्षण करण्याकरता सारथी बनले भगवान कृष्ण स्वतः. आणि जेव्हा कधी समोरच्या विरोधी पक्षातला व्यक्ती जेव्हा तो शूरवीर असेल, पशुपत्रास्त्र, ब्रह्मास्त्र आणि तो वज्र इंद्राच्या असे जे आहेत, असे जे अस्त्र होते ज्याच्या तोड नाही, ज्याच्या तोड नाही, त्याच्या वार कोणीही सहन करू शकत नाही. ज्याने केलं, ज्याच्यावर झाला तो नष्ट झाला पाहिजे. असे जेव्हा वार यायचे, कृष्ण जे आपल्या दासावर प्रेम करायचे त्याला बाजूला सरकायचे, स्वतः समोर व्हायचे, तो शस्त्र ते आपल्या अंगावर घ्यायचे, त्या शस्त्राच्या फुल बनायचे आणि त्या शस्त्राच्या गळ्यामध्ये पडायचे, कारण की ते स्वतः नारायण होते, त्यांना ते शस्त्र स्पर्श करू शकत नव्हते, फुल बनायचे. ही सत्यस्थिती आहे. आणि अशा प्रकारे कृष्णाच्या बचाव कर, ते अर्जुनाच्या बचाव करायचे भगवान भगवान कृष्ण. आज त्यांच्याकडे सुदर्शन सारखा शस्त्र होता, सुदर्शन चक्र ज्याला म्हणतात, ज्याचा कोणताही तोड नव्हता. तो गेला की काम करून यायचा आणि ज्याच्यावर सुदर्शन त्याचा कोणता शस्त्र चालत नव्हता. असे भगवान कृष्ण जेव्हा जेव्हा त्यांचा अंतसमय आला, जेव्हा त्यांना संपण्याची, त्यांची लीला संपायची वेळ आली, भगवान कृष्ण जंगलामध्ये बसले होते आणि एक साधा बाण, जरा नावाचा शिकारी, छोटासा मुलगा, वडील बिमार, घरी खायला नाही, म्हणून त्याने मुलाला म्हणाल, जा बेटा म्हणजे शिकार घेऊन ये, कारण की आता आपल्याला प्रपंच भागायला खायला काहीच नाही आहे, उपाशी आहोत, बिमार पडलेला आहे. एक मुलगा जंगलामध्ये गेला, त्याने हरिण समजलं आणि बाण सोडून दिलं. बाण फक्त कृष्णाचा तळ पायाला लागला आणि कृष्ण मरण पावलं. पहा, ज्याच्यावर कोणताही शस्त्र वार करू शकत नव्हता, मी तुम्हाला कहाणी का बरं सांगतो? घरामध्ये द्रोह निर्माण होऊ शकते. आजचे मुलं पहा तुम्ही, तुम्ही मुलांकरता मार्गामध्ये आले, पोरं साले पोरी बोलून पडून राहिल्या, पोरी पण तसेच धंदे करून राहिले, शिक्षणाचं महत्व नाही, पूजेला बसत नाही, बैठकीमध्ये जात नाही, मुलांसोबत राहतात, व्यसन करायला लागले. आम्ही जेव्हा उशीरच्या मुली पाहतो, आमचे जे संबंधित सेवक आहे सांगतात, सेवक मुलं सांगतात, हम तो बोले नियम का पालन करते, पप्पा देखो ना लड़कियां शराब पीती है, खर्रा खाती है, हॉस्टेलची कहाणी अशी है, हम इसलिए पालन करते की हम मार्ग में पप्पा कुछ मार्ग भी पोटे ऐसे ऐसे करते हैं. आम्हाला तेव्हा विचार येते, तेव्हा विचार येते की आजची पिढी द्रोह निर्माण करून राहिली. उद्या जेव्हा आम्ही या गोष्टी सांगू आमच्या मुलांना, पहा रे आमच्या मार्गामध्ये कॅन्सर सारखी बिमारी दूर झाली, टीबी नाहीशी झाली, लकवा पण दूर झाला, पांढरा कोड पण संपुष्टात आला, व्याधी नावाची व्याधी विकार भूत प्रेत सर्व निघाले. तेव्हा आज जे अनेक वाले लोक प्रश्न करतात, आमचे मुलंही प्रश्न करतील, अगर इतने अपने बाबा में शक्ति थी तो बाबा का पाव क्यों काटा गया, बाबा का आंख का ऑपरेशन क्यों किया गया, क्यों बाबा के हार्ट का ऑपरेशन किया? तेव्हा तुम्ही काय बोलाल? तुम्हाला बोलता आलं पाहिजे. तेव्हा हा उदाहरण द्या कृष्णाच्या मुलाला, सांगा की बेटा देख, जब मृत्यु का समय आता है, जिसने जन्म लिया उसको मृत्यु अटल है, तो बेटा जब जो दुख आता है, दुख वो भगवान है, आत्मा से परमात्मा का मिलन का समय है बीमारी, इससे उसे मृत्यु को प्राप्त होगा क्योंकि उसने जन्म लिया है, ये मृत्यु उसका कारणीभूत है. हे तुम्ही समजावून सांगा. भगवान के उदाहरण आप देख, जिसने शस्त्र को अच्छे अच्छे झेला है, एक बाण को सहन नहीं कर सका क्योंकि वो उसका अंत समय आ गया था, ये उसकी लीला थी. असे उदाहरण आपल्या मुलांना द्या, तेव्हा तुम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या महत्व समजेल. तो कृष्ण कोण? भगवान होता. आपला दास म्हणजे कृष्ण, त्याला आपलं रूप दाखवलं, त्या युद्धामध्ये सांगितलं, पहा म्हणे मी कोण आहे, तर मी अंत आहो आणि मीच मध्य आहो आणि मीच म्हणे सुरुवात, म्हणजे नांदम न मध्यम न अनंत वीर्यम. त्यांनी सांगितलं की मी सुरुवात आहो, मी सृष्टी आहो, माझ्यामध्ये सर्व काही आहे समाविष्ट होणार आहे आणि माझ्यापासून सर्व काही आहे. पण मात्र त्या कृष्णानं कधी महाभारतामध्ये कोणाला सांगितलं नाही की मी देव आहो, तू माझी पूजा करा. तसे माझे महान त्यागी बाबाजीने कोणाला म्हटलंच नाही की मी देवा माझी पूजा करा. बाबांनी कधी कोणाला पाय नाही लागू दिलं, एकट्याची कधी हार नाही घेतला. ही बाबाची महत्ता होती. हे आम्ही समजण्याचे प्रयत्न केले पाहिजे. आजही कधी आम्हाला मुक्ती पडतो, आम्ही पाहतो आम्हाला महान त्यागी बाबाजी स्वप्नामध्ये दिसतात, आमची सोडवणूक करतात. का बरं? जो व्यक्ती जिवंतपणीच, जेव्हा ते जिवंत होते, त्यांनी जेव्हा ही विधी केली सहा षष्टीच्या म्हणजे त्रिकाल हवनाची, त्या जिवंत अवस्थेमध्ये महान त्यागी बाबाजी सोबत जे घडलं होतं ते खूप महत्वपूर्ण होतं. ते काय घडलं होतं? ये सेवक अब तुम्हारा नहीं रहा, सेवक भगवान हो गया. बाबा का धड़ और भगवान का सर, भगवान का धड़ और बाबा का सर एक हो गया. जी व्यक्ती जी व्यक्ती जिवंतपणे भगवंतामध्ये विलीन झाली, म्हणून ती मृत्यूनंतर या जागृत आहे, सर्वांना स्वप्नामध्ये दिसते, मार्गदर्शन करते. आम्ही कधी कधी पाहतो की आम्ही मृत्यूसारखे सामोर जात आहोत. माझ्या भाऊ मंगेश त्याच्या सुंदरसा उदाहरण आहे. असे पुष्कळ सेवक आहेत की जे गेले आहेत आणि त्यांना महान त्यागी बाबा जुमदेवजी गदा घेऊन दिसले, त्यांना दारातून वापस आले, तू जा बोले तू यहाँ क्यों आया, तुझे नाही, तू वापस जा. अशा प्रकारे आम्हाला मुक्ती मिळेल. समजून घ्या की आमचे बाबा आमच्याकरता काय आहेत. एवढं बोलतो. आणि ह्या बोलायच्या अगोदर खूप उशीर झाला, मी तुमचा वेळ घेतला. माझ्या बोलण्यात, सांगण्यात, समजवण्यात काही चुकलं बोललं असेल, मानव धर्माची रूपरेषा मांडण्यामध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची नीती आहे, आदेश आहे आणि जी मार्गाची रूपरेषा आहे हे समजावून सांगण्यात जरी माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी मला अज्ञान आणि ना नादान मला समजून मला क्षमा करावी अशी मी भगवान बाबा हनुमानजींना महान त्यागी बाबा जुमदेवजींना विनंती करतो. आपण सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार नमस्कार.